काल संध्याकाळी सायंकाळी म्हणजे संध्याकाळी माझ्या पिये जो आहे खंडू होवाळे म्हणून त्या पियेला या दोघा तिघांनी थांबवून काल मारान रात्री मारहाण केली रात्रीची वेळ होती वाद होऊ नये भांडण होऊ नये म्हणून पियेनं काही रात्री कुणालाही सांगितलं नाही सकाळी लवकर माझ्याकडे तो आला आणि मला रात्री मारहाण केलेल्या आयाज आणि त्याच्याबरोबर दोघ जण होते त्यामध्ये त्यांनी ते बाळासाहेब पाटलांचं एक नाव घेतलेलं आहे आणि पिंटू कोळेकर अशी तिघं थांबल्यामुळं त्याला थांबवलं आणि तिथं मारहाण केली सकाळी मी विचारायला गेलो त्यावेळेला सुद्धा अतिशय अर्वाच्यपणानं मी त्याच्या घरी गेलो माझ्या पियेपर्यंत मारहाण करण्याची मजल जर यांची होत असेल तर ही गोष्ट चांगली नाही आणि तो दलित समाजाचा माझा पिय आहे तुला काय विचारायचं असेल ते आम्हाला विचार त्यावेळी उद्धटपणाची भाषा आली एकेकाला तानून मारायची आम्ही सांगितलेलं आव्हान दिलेलं आहे पुन्हा आज सांगतो अशा पद्धतीनं पुन्हा अरेरावीची अंगावर येण्याची भाषा ज्यावेळी झाली त्यावेळेला माझ्या बरोबर असणाऱ्या मुलानं त्यांना दोन मुस्काडीत मारण्यात ही वस्तुस्थिती आहे नाकारत नाही आणि रात्री हे प्रकार घडण्याचं कारण रात्री माझ्या पी आय ने मारण केलेली आहे आमची फिर्याद दाखल आहे कर्जा पाऊन तासात आम्ही करतोय वाद वाढू नये गावागावात तणाव वाढू नये म्हणून आम्ही त्या गोष्टी पांढरून घालायचा प्रयत्न केला पण भंपक माणसांना हे राजकारण करायची इच्छा होती असं मला दिसतंय तेव्हा आम्ही या भूमिकेला निश्चितपणानं आमच्या मांडून पोलीस स्टेशनला आमची फिर्याद दिली जाणार आहे